Modi आज चंद्रपुरात येत आहे. चंद्रपुरात त्यांची सभा होणार आहे. मोरवा विमानतळाजवळील 16 परिसरात त्यांची सभा होणार आहे. 10 वर्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चंद्रपूर आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज चंद्रपुरात त्यांची सभा होणार आहे. या सभेची जय्यत तयारी सुरू आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक जमायला सुरुवात झाली आहे. मोरवा विमानतळाजवळील 16 एकर परिसरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होती आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा चंद्रपूर दौरा आहे. चंद्रपूर दौऱ्यावर ते येत आहेत. तब्बल 10 वर्षांनी त्यांचा हा दौरा आणि या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होती आहे. तब्बल 16 एकर परिसरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होती आहे. जय्यत तयारी त्यासाठी सुरू आहे. मोठ्या संख्येने या कार्यकर्ते जमायला सुरुवात झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे सोबत जोडलेत. शुभम, थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा सुरू होईल. कशा प्रकारे तयारी सुरू आहे? किती मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी जमायला सुरुवात झाली?
बरोबर जगदीशजी, बघायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी अगदी काही मिनिटात या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि आपण माझ्या मागे बघू शकतो भव्य असं पीठ आहे. पीठावरनं पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत संबोधित करणार आहेत चंद्रपूरचे जे मतदार आहेत त्यांच्यासाठी आणि चंद्रपूरचे उमेदवार आहेत सुधीर भाऊ मुनगंटीवार त्यांच्या प्रचार इथे येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही पहिलीच प्रचार सभा आहे आणि त्या ठिकाणी जे आहे आपण आता आहोत आणि या ठिकाणी सर्व तयारी झालेली आहे. अगदी काही वेळात ते येणार आहेत आणि आपण बघू शकतो की महायुतीचे मित्र पक्ष जे आरपीआयचे रामदास आठवले जे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत, सोबतच आर्णीचे आमदार जे आहेत त्या ठिकाणी पोहोचले. एकदम कडक पोलीस चोख बंदोबस्त या ठिकाणी जो आहे दिसून येत आहे आपल्याला. मागील 2 दिवसांपासून जो आहे या ठिकाणी पोलीस जे आहेत ते सुद्धा दाखल झालेले आहेत. उत्तम व्यवस्था इथे करण्यात, गरमी आहे विदर्भात आपल्याला माहिती आहे प्रचंड गरमी असते आणि सर्व गोष्टी आहे, कुठलाही नागरिकांना असा त्रास नाही होत आहे. पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. बघायला घेतलं तर सुधीर मुनगंटीवार यांच्या विरोधात जे आहेत काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार प्रतिभाताई आहेत आणि त्यांचं कुठेतरी सहानुभूतीचं राजकारण दिसून येत आहे मतांकरिता, कारण की आपल्याला माहिती आहे बाळू धानोरकर हे त्यांचे पती होते जे आधी इकडचे खासदार होते आणि पोटनिवडणुका न होता जे आहेत या आता होताना आपल्याला दिसून येत आहेत लोकसभेच्या आणि त्यासाठी ही उमेदवारी सुधीर भाऊ मुनगंटीवार वर्सेस प्रतिभाताई धानोरकर यांची लढत आपल्याला थेट दिसून येणार आहे.
हो शुभम, कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांच्या भावना समजू शकतात, त्यांच्याशी संवाद होऊ शकतो का?
अर्थात शकतो की मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी जे आहेत उपस्थित झालेले आहेत. आणि आपण नेमकं बघायला गेलं तर हे नागपूरच्या वेगवेगळ्या इथं आलेले आहेत. आपल्याशी थेट बोलण्याचा संपर्क करूया.
आयोजन करून
दादा, काय सांगाल, कुठून आलेले आहात तुम्ही?
प्रोत्साहन दिलं.
आम्ही सावली, चंद्रपूर जिल्हा.
अर्थातच मोदी यांच्या सभेसाठी आलेले आहात. आहेत तुम्हाला त्याच्याकडनं 10 वर्षांनी चंद्रपूरमध्ये ते येत आहेत, काय नेमकं म्हणणं आहे?
आमचे शक्यतो लोकांना तर अपेक्षा भरपूर आहे आणि त्यांनी काम केलं या 10 वर्षात, त्याच्याने लोक प्रसन्न आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत मोदी हेच पंतप्रधान राहणार आहे आणि ते भारतीय जनता पार्टीला
अर्थातच आपण बघू की कार्यकर्ते जे आहेत ते पूर्ण जोशात आहेत या ठिकाणी आणि इथे लोकांना दिसत आहे 1 लाख लोकसंख्या व्यवस्था करण्यात आलेली लोकांसाठी आणि कार्यकर्ते जे आहेत दुपारपासून तिथे जमायला सुरू झालेले आहेत. जगदीश.
जी शुभम, मात्र ही सभा किती महत्वाची आहे?
अर्थातच बघायला गेलं तर महाराष्ट्रातली पहिली सभा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची, कारण की पहिल्या टप्प्याचं मतदान जे आहे विदर्भामधलं सुरू होत आहे आणि अर्थातच या सभेमध्ये काय होणार त्यावरूनच दिसून येतं की पुढचं चित्र कसं असणार आहे. आणि पूर्ण हा जो आठवडा 5 दिवस हा सभेचा एकदम असणार आहे, कारण की योगी आदित्यनाथ ते सुद्धा येत आहेत आणि सोबतच काँग्रेसमधून अशी एक चर्चा समोर येत आहे की प्रियंका गांधी सुद्धा येणार आहेत, नागपूरमध्ये येणार आहेत, त्यांची नागपूरमध्ये सभा होणार आहे.
जी धन्यवाद शुभम, तू या सर्व सभेवर लक्ष ठेवून राहा. धन्यवाद या माहितीबद्दल.